हाय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. बघा वळगणीच्या शिंगाळ्या चढलेल्या आहेत, तर पकडताना दिसत आहे ते बघा पाग मारलेला आहे. आज शिंगाळ्या एकदम भरपूर मिळतीलच, ह्याच्यामध्ये भरपूर शिंगाळ्या चढतात शेतीमधून. ही तिकडे समोर नदी आहे आणि ही पाठी शेतीमध्ये मारलेला पागा बघा पाग घेऊन आलेला आहे. बघूया किती मिळाले त्या शिंगाळ्या त्या पागामध्ये. मित्रांनो हा असा जाला लावलेला आहे इकडं, तुम्हाला दिसत आहे हा जाला पूर्ण.
का
ही बघा शिंगाली, बघा जाल्यामध्ये शिंगाली आहे.
रेती पडली. हा रेती लागल हो.
हा ही बघा मित्रांनो शिंगाली भेटलेली आहे आपल्याला जाल्यामध्ये.
शिंगाली झाल्याशी जाम. आता सकाळी असं शिंगाली जाम होती, आता आला लेट बादशाह.
हा
झोप नाही ज्याला भेटले होतं.
आल्यात बघा मित्रांनो किती शिंगाले मिळाले आहेत ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये. मंगेश पाग मारतो, ह्याच्यामध्ये आपल्याला नक्की मिळणार शिंगाल्या. बघा कशा प्रकारे पाग मारतोय तो. बघा सावकाश सावकाश खेचायचा पाग. आता ह्याच्यामध्ये शिंगाले मिळणारच आपल्याला.
आहेत बोल.
बघा शिंगाले आहेत ह्याच्यात. ही बघा, हे बघा, हे बघा, हा बघा कशा पाग भरून आलेला आहे. वा, हे बघा भरपूर शिंगाले भेटलेले आहेत आपल्याला. अरे वा वा, बघा पाग फुल भरून आलेला आहे.
थांबा, पोस्ट काढू नका. हा जास्त
हे बघा शिंगाल्या किती आलेल्या आहेत पागामध्ये.
पंचवीस तीस बोल.
जवळजवळ पंचवीस ते तीस शिंगाल्या असतील एका पागामध्ये. हे बघा मोठ्या मोठ्या शिंगाल्या आहेत.
साईज दाखव.
साईज तुम्हाला दाखवतो बघा, सर्वात मोठी साईज
ठीक आहे.
ही बघा. वाव, काय साईज आहे बघा शिंगालीची, मस्त. अरे उडते हातातून, हातातून उडते मारत आहे बघा. ह्याच्या पाण्यामध्ये ह्याच्यात शिंगाले आहेत, तुम्हाला दिसत आहे पाग मारताना वळगणीच्या चढलेल्या शिंगाल्या. मित्रांनो हे बघा पागामध्ये शिंगाल्या बघा. ही बघा इथे एक शिंगाली आहे, ही बघा इथे एक शिंगाली आहे, ही बघा इथे एक शिंगाली आहे. खूप शिंगाल्या भेटणार आहेत आज. वळगणीचे चढलेले आहेत हे बघा, भरपूरच शिंगाल्या आहेत. मला दाखवतो हे बघा, ह्याच्यात आखवी तुम्हाला दिसत आहेत शिंगाल्या. हे बघा मित्रांनो आज आपल्याला मिळालेल्या शिंगाल्या आहेत ह्या. हे बघा पागामध्ये जाल्यामध्ये एवढ्याच मिळाल्या आहेत. हे बघा ही मोठी साईज आहे. ही बघा सर्वात मोठी साईज ही आहे. ही बघा ही सर्वात मोठी साईज आहे, अंडेवाली आहे बघा.